पाण्यासाठी गेले नाही तर हे गेले. या संस्थेमध्ये केलेला एवढा मोठा जो काय गैरव्यवहार आहे, आणि तुम्हाला सांगतो, उद्या आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केलाय यांना जेलमध्ये आत घालण्याचं काम आपलं सरकार त्या ठिकाणी करेल. साखर कारखान्यामध्ये देखील तीच परिस्थिती चालवली. ते पुस्तक काढा, यशोगाथा भीमाशंकरची. आपल्याला कारखाना कुणी दिला? हा धरण असं तुम्ही म्हणता. तो व्हिडिओ धरणाचा फिरतोय, त्याच्यातच त्या फाईलमध्ये आणा. जो व्हिडिओ फिरतोय धरणाचा, त्याच्यात पवार साहेबांचा कुठे उल्लेख आहे? फोटो आहे? भीमाशंकर कारखाना कुणी दिला? त्यावेळी काय सांगत होते का साहेब असे सांगायचे, तर मी डीएड कॉलेजचा प्रस्ताव घेऊन आलो, साहेबांनी सांगितलं की तुमच्या तालुक्याला कारखान्याची गरज आहे. ही भीमाशंकर कारखान्याची यशोगाथा नावाची एक पुस्तिका लिहिली, याचा लेखक आहे आंब्यावाला. एकाही पानावरती कुठेही पवार साहेबांच्या नावाचा उल्लेख नाही. कृपया साहेबांकडे ही पोच करा देऊ. आज मला एवढं सांगायचं की त्यांना प्रश्न आहे की नियमित ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादकांना तुम्ही सभासद कधी करणार? ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे 6 करोड रुपये अनामत खाती शेअर्सपोटी जमा केलेत त्यांना सभासदत्व कधी देणार? माझा वादा आहे तुम्हाला की उद्या या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना सहकार विभागामधून तुम्हाला सभासद करून घेण्याची कार्यक्षेत्र वाढवण्याचं काम हा उद्याचा तुमचा आमदार त्या ठिकाणी करेल. साहेब, सगळ्यात दुर्दैव आहे की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये साखर कारखाने एवढे उशिरा कधी सुरू झाले नव्हते, परंतु पहिल्यांदाच यावर्षी साखर कारखाने अजून सुरू झाले नाहीत. अख्खी कारखान्याची यंत्रणा कशाला वापरली जाते? ज्यांचे ऊस जळाले त्याचं काय, उन्हीनं खाल्लं त्याचं काय, गहू पेरायचं त्याचं काय, कांदा लावायचा होता त्याचं काय? परंतु या वर्षी सांगतो की याचा दुष्परिणाम असा होणार आहे, 25 नोव्हेंबरच्या आत कारखाने चालू होणार नाहीत आणि मार्च एंडला तुम्हाला सोसायट्या भरता येणार नाहीत. 12% तुम्हाला त्या ठिकाणी व्याज भरावं लागेल. ही सगळी जबाबदारी फक्त आणि फक्त सहकार मंत्र्यांची राहील, कारण साखर कारखाना गाळप परवाना देताना मंत्री समितीचे अध्यक्ष हे सहकार मंत्री त्या ठिकाणी असतायत. त्यांनी आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही लवकरात लवकर चालू करा. आज कारखाना भीमाशंकर, तुमचा कारखाना खाजगी आहे तर आमचा त्याला विरोध नाही, पण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या टोळ्यांचा करार केला जातो 2017-18 सालापासून आजपर्यंत तुम्ही 6 कोटी रुपये इकडच्या टोळ्या त्यांना ऍडव्हान्स भीमाशंकरने दिला आणि त्या 40 टोळ्या 35 टोळ्या प्रत्येक वर्षी स्वतःच्या कारखान्याकरता ज्यावेळी फिरवल्या, इकडं लोकांना सांगतात आमच्याकडे टोळ्या नाहीत. याचा जबाब तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तुम्ही म्हणाल तर कोणत्या टोळ्या दिल्या नाहीत, तर सगळ्याच्या सगळ्या जेवढ्या टोळ्या त्या टोळ्यावाल्यांची नावं रकमेसहित हा देवदत्त निकम तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करून दाखवेल. अरे टोळ्या तर जाऊ द्यात, एकाच भाषेत सांगतो की सत्तेचा गैरवापर, संस्थेचा गैरवापर. आज तुमचा स्वयंपाक करायला, जेवण वाढायला देखील सगळी यंत्रणा ही साखर कारखान्याची आहे, हे तुम्ही विसरू नका. ओळखपत्र सभासदांना दिली पाहिजे. फोटो कोणाचा पाहिजे कारखान्याचे ओळखपत्र? तुमचा पाहिजे का माझा पाहिजे? जो सभासद आहे त्याचा पाहिजे. त्याच्या फोटो कोणाचे छापले? त्यांचे छापले. अरे पवार साहेबांचा जर छापला असता तर आमची छाती फुगली असती की या पवार साहेबांनी कारखाना दिला, आम्हाला अभिमान वाटला.